तुम्ही रोजच साखर आणि मीठ आपल्या जेवणामध्ये त्याचा अवलंब करत असाल, पण दररोजच्या जेवणामध्ये तुम्ही प्लास्टिक खाताय असं जर तुम्हाला कोणी सांगितलं तर तुमची प्रतिक्रिया काय असेल? आम्ही तुम्हाला घाबरवत नाहीये तर सावध करतोय. बघूया. सावधान, तुम्ही रोज खाताय प्लास्टिक. मीठ आणि साखरेत आढळले प्लास्टिक. संशोधनातून धक्कादायक माहिती उघड. आपला आहार मीठ आणि साखरेशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. जेवणात थोडंसं मीठ कमी पडल्यास आपण मीठ टाकतो, मात्र हे मीठ आणि साखर प्लास्टिकयुक्त असेल तर? ऐकून तुम्हाला धक्का बसला असेलच. आम्ही तुम्हाला घाबरवत नाहीये तर सावधान करतोय. जगप्रसिद्ध Toxics Link या संस्थेनं एक संशोधन केलंय. भारतातल्या खुल्या बाजारात तसंच ई कॉमर्स साईटवर विक्री करण्यात येत असलेल्या पांढरं मीठ, काळं मीठ, सैंधव आणि साखरेची चाचणी करण्यात आली. त्यातून धक्कादायक माहिती उघड झाली. भारतात प्रसिद्ध ब्रँडकडून विकल्या जाणाऱ्या साखर आणि मिठात प्लास्टिकचे बारीक कण आढळून आले. खुल्या बाजारात मिळत असणाऱ्या साखर आणि मिठात प्लास्टिकचे कण आढळले. साखर आणि मिठामध्ये Microplastic आढळून आले. एक किलो साखरेत मायक्रोप्लास्टिकचे अडुसष्ट कण आढळले. एक किलो मिठात मायक्रोप्लास्टिकचे एकोणनव्वद कण आढळले.
माइक्रो मतलब कि बहुत ही छोटे कण जिनको आप ऐसे नेकेड आई से नहीं देख सकते और उनको माइक्रोस्कोप या फिर आप बोले एक मैग्नीफाइंग ग्लास, उनके थ्रू अगर आप देखेंगे तो आपको मिलेगा। और हम जब हेल्थ रिलेटेड बात करते हैं तो ये जो Microplastics हैं, इनकी अगर साइज़ की बात करें तो ये point one two five M M के साइज़ के होते हैं। तो अब ये बहुत ईज़िली हमारे बॉडी में एंटर करते हैं, ब्लड में जाते हैं और जैसा हम जानते हैं खून है तो खून पूरे शरीर में बहता है, तो हमारे लंग्स में, हार्ट में, ब्रेन में और बाकी भी शरीर के जो अंग हैं उन सब में इसका फ्लो होता है।
भारतातील नागरिक दरवर्षी साधारणपणे एकोणचाळीस हजार ते बावन्न हजार Microplastic कण खातायत. कळत न कळत आपण दररोज पांढरं विष खातोय. मीठ आणि साखरेतील प्लास्टिकमुळे नागरिकांची प्रतिकारशक्ती कमी होते, तसंच हार्ट अटॅक आणि कॅन्सरचा धोकाही वाढलाय. साखर आणि मिठात अशा प्रकारे प्लास्टिकचे कण आढळल्यानं मानवी जीवन धोकादायक ठरलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.